मागच्या भागामध्ये आपण महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांची नावे आपण पाहिली होती. कशी पाहिली होती रे? एक वाक्य सांगितलं होतं तुम्हाला. हा, छान छान, लक्षात आहे तुमच्या. अगं कमल उठ, पाय धु, रस भजे चहा बनव. या एका वाक्यावरून आपण काय केली होती? 36 जिल्ह्यांची नावे ओळखली होती. तर आज तुम्हाला मी बघा भारतातील घटक राज्यांची नावे आपल्याला सांगायची आहेत. कशी सांगायची आहेत? आज सुद्धा मी एक तुम्हाला छोटं वाक्य देणार आहे, त्या वाक्यावरून आपल्याला भारतातील घटक राज्यांची नावे सांगायची आहेत. बघा, आपला देश कोणता आहे रे? भारत. आपला देश कोणता आहे? भारत. आणि हा भारत देश कसा तयार झालाय? अनेक राज्यांनी मिळून भारत देश आपला तयार झालेला आहे. भारतामध्ये एकूण किती घटक राज्य आहेत? हा, किती आहेत रे? 29. किती आहे? 29. जसं महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे होते, तसं महाराष्ट्रासारख्या अशा 29 राज्यांनी आपला भारत देश तयार झालेला आहे. आराध्या सोडते. तर बघा, मी एक तुम्हाला छोटं वाक्य आज सुद्धा सांगणार आहे. पाठीमागं आपला जो शाळेचा ग्रुप आहे, त्या शाळेच्या ग्रुपवर यशच्या पप्पाने एक पोस्ट टाकली होती आणि त्या पोस्टमध्ये सुद्धा त्या हे दोहा होता एक, राम जपती असं काहीतरी, आणि त्या दोहावरून सुद्धा 29 घटक राज्यांची नावे आपल्याला सांगता येत होती. पण मी आज तुम्हाला तो दोहा सांगणार नाही, तर तुम्हाला मी दुसरं छोटं वाक्य सांगणार आहे. आलं लक्षात? तर कोणतं वाक्य बघा. बघा, आता लिहायचं नाही कुणीच. हा, झाक झाक ना तू छत्री, हा छत्री, पाऊस आहे मग जा बरं, मग जा बरं. किती छोटं वाक्य आहे. काय आहे वाक्य? झाक ना तू छत्री, पाऊस आहे मग जा बरं. आणि सोपं पण आहे. बघा किती अक्षर आहेत ह्याच्यामध्ये? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 अक्षर आहेत. या 16 अक्षरावरून आपल्याला 29 घटक राज्यांची नावे सांगायची आहे. तुम्ही तुम्हाला येत असले सांगा, नाहीतर मग मी सांगणारच आहे. बरोबर आहे? चला मग आपण एक एक अक्षर घेऊ. कोण बोलत आहे? बघा.
पहिलं कोणतं अक्षर आहे? झ. कोणतं अक्षर आहे पहिलं? झ. तर या झ अक्षरापासून घटक राज्याची किंवा नाव सांगायची. घटक राज्य म्हणजेच राज्य. हा, हेच काय नाव रे? विराज, तू समोर बघ. सांगा झ पासूनचे नावे. झ अक्षरापासून. हा, लवकर लवकर आठवायचं, आठवून बघायचं, नाही आलं तर मग मी सांगणार आहे. आलं लक्षात? हा, झ पासून झारखंड. झ पासून झारखंड.
झारखंड.
लक्षात ठेवा, तुम्हाला उद्या घरी लिहायला सांगणार आहे परत मी. हा, झारखंड. झ पासून कोणते? झारखंड.
झारखंड.
आता पुढचं कोणतं अक्षर आहे यश? क.
कर्नाटक.
हा, छान.
कर्नाटक.
क पासून कर्नाटक.
कर्नाटक.
आणखीन सांगा एक, आणखीन आहे दुसरं राज्य क पासूनच येते? क पासूनच दुसरं राज्य
नाही.
केरळ. कोणते?
केरळ.
केरळ. हा, पुढचं सांगा अक्षर न. कोणतं अक्षर आहे पुढचं? न. सांगा न पासूनच. न पासूनच राज्य सांगा.
नांदेड.
नांदेड जिल्हा आहे, आपण त्या दिवशी 36 जिल्ह्यामध्ये पाहिलं होतं ना.
नाशिक.
हा, नाशिक जिल्हा आहे.
नाशिक.
हा, सांगा नागालँड. कोणता?
नागालँड.
नागालँड. हा, परत आणखीन आठवले तर सांगायचे.
तू.
हा, नंतर कोणतं आहे? तू.
तामिळनाडू.
हा, त तामिळनाडू.
तामिळनाडू. तामिळनाडू.
ए वाजू नका रे, कोण आहे?
तामिळनाडू.
तामिळनाडू. हा, आणखी सांगा त पासून आहेत का? अक्षर आहे झ. झ या अक्षरापासून झारखंड हे राज्य तयार होतं. झ पासून कोणतं राज्य तयार होते? झारखंड. क पासून कर्नाटक, केरळ. न पासून नागालँड. त पासून तामिळनाडू, तेलंगणा. छ पासून छत्तीसगड. लक्ष आहे का सगळ्यांचं? त पासून त्रिपुरा. प पासून पंजाब.
हा, उ पासून कोणते राज्य तयार होतात रे? हा, हर्षल सांग बर.
Uttar Pradesh, Uttarakhand,
Uttar Pradesh आणि Uttarakhand ही दोन राज्य तयार होतात. स पासून सिक्कीम, आ पासून आंध्र Pradesh आणि Assam, Arunachal Pradesh आणि ओरिसा.
Sikkim, Andhra Pradesh, Assam, Arunachal Pradesh,
बघा, आ पासून चार राज्यांची नावे पाहिली तर आपण कोणकोणती? आंध्र प्रदेश, आसाम, Arunachal Pradesh, Orissa.
Assam, Arunachal Pradesh, Orissa, Haryana, Himachal Pradesh,
ह पासून Haryana आणि Himachal Pradesh. म पासून महाराष्ट्र, मध्य Pradesh, Meghalaya, Mizoram, Manipur.
Madhya Pradesh, Meghalaya, Mizoram, Manipur,
ही पाच राज्यांची नावं म पासून पाहिली. बघा, नंतर आहे ग. ग पासून दोन राज्य तयार होतात, गोवा, Gujarat.
Goa, Gujarat.
Goa आणि Gujarat. ज पासून जम्मू आणि काश्मीर. ब पासून बिहार आणि पश्चिम बंगाल ही दोन राज्य तयार होतात. आणि र पासून राजस्थान. अशा प्रकारे आपण एका छोट्या वाक्यापासून भारतातील 29 घटक राज्यांची नावे आपण पाहिली आहेत. तर सर्वांनी काय करायचं, आता ही सगळे राज्य लिहून घ्यायची आणि घरी गेल्यानंतर तुम्ही एका स्वतंत्र पानावर हे वाक्य लिहायचं आणि तुम्हाला न बघता, पाठीमागचं न पाहता तुम्हाला काय करायचं, हे राज्य तुम्ही स्वतःच्या मनानं लिहून आणायचे. काय करायचंय, स्वतःच्या मनानं लिहायचे, जेवढे आठवतील तेवढे. आणि मग सगळे झाले, मोजायचे किती राहिले किती झाले ते. आणि मग पुन्हा नंतर बघा पाठीमागं, पण आधीच बघून लिहू नका. लक्षात आलं? घ्या.